नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. माझं नाव अमित रामचंद्र जगदाळे, राहणार राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. माझं कृषी संस्कृती ॲग्रो सर्व्हिसेस वाकी या ठिकाणी खत बियाणे औषध दुकान आहे. आज आपण चांदूस या गावात आलो आहोत. चांदूस गावातील आपले हे शेतकरी आहेत. तुमचं नाव सांगा.
किसन सदाशिव गुंजाळ.
किसन गुंजाळ हे शेतकऱ्यांचं नाव आहे. ह्या गावात यायचं एक कारण असं का आज ह्यांना आपण एक मेथी दिली होती आणि मेथीचा हा जो प्लॉट आपण पाहत आहे, एवढा जोरात पाऊस चाललाय तरी या पावसामध्ये हा प्लॉट टिकून आहे, तग धरून आहे. याचं कारण असं का यांची जी सुरुवातीपासून जी ट्रीटमेंट होती ती शेवटपर्यंत ती आपल्याकडेच आहे. त्यांनी याच्या आधी पण मला वाटतं आपण मे महिन्यामध्ये प्लॉट घेतला होता, त्यावेळेस देखील कडक ऊन होतं. त्या कडक उन्हामध्ये म्हणजे जवळपास 40 डिग्री तापमान होतं. अशा तापमानात देखील आपण तो प्लॉट पूर्णपणे जगवला होता. आणि आता देखील काय आलंय का एवढा जोरात पाऊस येतोय तरी ह्या पावसामध्ये देखील आपण पाहू शकताय की हा प्लॉट पूर्णपणे हिरवागार आहे. आणि ह्या पूर्ण प्लॉटला मेथी जर पाहिलं तर लाल कोर पण आहे. त्या ठिकाणी मेथीला चांगली लाल कोर आहे आणि काळोखी एकदम व्यवस्थित आहे एवढ्या पावसामध्ये देखील. तर सांगायचे तात्पर्य असं का सुरुवातीपासून जर आपण यांना मेथीचं बियाणं हे नामांकित कंपनीचं दिलं होतं, त्याला बीज प्रक्रिया आपण केली होती. बीज प्रक्रियेसाठी आपण त्याला एक लिक्विड औषध आणि एक बुरशीनाशक त्यांना दिलं होतं, बरोबर.
बरोबर.
ते चोळल्यानंतर आपण काय केलं होतं, तर त्याच्यानंतर आपण दोन फवारण्या घेतल्या होत्या मला वाटतं, बरोबर ना?
दोन दोन
दोन फवारण्या घेतल्या होत्या आणि एकदा खत टाकला आपण, बरोबर.
एकदा काय
हां, तर अशा प्रकारे नियोजन आपण केलं होतं. तर तुम्हाला एकंदरीत काय वाटतंय मेथीबद्दल सांगायचं झालं तर?
मेथी आता चांगलीच आहे अजून.
आणि मागचा जो आपण मे महिन्यात जो प्लॉट घेतला होता, मे महिन्यामध्ये 40 डिग्रीपर्यंत तापमान होतं, तो प्लॉट ह्या प्लॉटपेक्षा चांगला होता.
तो याच्यापेक्षा चांगला
तर हा जो प्लॉट आहे आपण एवढ्या पावसामध्ये टिकवला आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
होता. पहिल्यापासून दुकानदाराची ट्रीटमेंट आणि ते सांगतील त्याप्रमाणे जर घेतलं तर प्लॉट चांगल्या प्रकारे येतो. आणि मी जवळजवळ आता माझ्या माझ्या यांचं दुकान ओपनिंग झालं तेव्हापासून प्रत्येक पिकाला यांची ट्रीटमेंट असते. आतापर्यंत मला त्यांचा तो अनुभव आलेला आहे. त्यांनी जे सांगतील ती प्रक्रिया केली तर प्लॉट कधीच फेल जात नाही.
बरोबर आहे. जवळपास मला वाटतं आपल्या 4-5 वर्षापासून शेतकरी आपल्याच दुकानात येतात आणि जसं सांगाल तसं जर ट्रीटमेंट घेतली तर हा प्लॉट आपल्याला पूर्णपणे जगवता येतो, बरोबर आहे. ठीक आहे, चालेल. तुम्ही एकंदरीत आपल्या ट्रीटमेंटबद्दल समाधानी आहात?
समाधानी आहोत.
आणि शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही? पावसात मी ते जगू शकेल का किंवा उन्हाळ्यात जगू शकते का?
नाही ना जगू शकत नाही, उन्हाळ्यात तर लयच अवघड
हा, पण ट्रीटमेंट जर योग्य घेतली, हा, कारण हे आपलं तुमचंच उदाहरण आहे इथं आता पूर्ण पावसात जरी एवढा पाऊस चाललाय कंटिन्यू तरी मी ते आपण जगवलेली आहे.
तर जगते.
कारण मला वाटते बरंच तुमच्या पूर्ण गावामध्ये मेथी नसेल कोणाची आता.
नाही कुणाची.
ठीक आहे, धन्यवाद.